आज आपण बनवणार आहोत कोळंबी आणि ओल्या काजूगरची भाजी. मग ती भाजी बनवण्यासाठी आपल्याला आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. नंतर तेलात जाणार लसूण, हिरवी मिरची, थोडंसं हिंग आणि हा कांदा. कांदा फ्राय होण्यासाठी थोडंसं किंचित असं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर फ्राय होण्यास मदत होते. आता कांदा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात मध्ये आपण टाकूया टोमॅटो. आता या कांद्या टोमॅटोमध्ये मी कोथिंबीर पण टाकून घेते. कोथिंबीर ना कांद्या टोमॅटोमध्ये टाकली ना तर थोडीशी टेस्ट चांगली येते. ती पण छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची कांदा टोमॅटोवर. हे बघा, अशा प्रकारे ती छानपैकी फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर हळद, मसाला, हळद मसाला टाकला की परत फ्राय करून घ्यायचं. मध्ये बटाटा टाकून घ्यायचा.
पहिल्यांदा बटाटा यासाठी टाकला कारण का तो पटकन शिजला जाईल, म्हणून थोडासा बटाटा 5 मिनिटं मी हे बघा फ्राय करून घेते. नंतर ही कोळंबी, नंतर हे ओल्या काजूचे गर, कोकणामध्ये जेव्हा आपण होलीसाठी गावी जातो तेव्हा प्रत्येक घरामध्ये ओल्या काजूगरची भाजी बनवली जाते. मग ते ओले काजूगर कोळंबी, चिकन किंवा अशा गोड्या वाटणामध्ये पण ती भाजी बनवतात. आता या कोळंबीमध्ये मी पाणी टाकणार नाही, त्यामुळे मी ताटामध्ये वरती पाणी ठेवते, ती वाफेवर शिजवणार आहे. तर मी बटाटा चेक करून घेते. हे बघा बटाटा आपला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. मग त्याच्यात आपण ॲड करूया कैरी. मी कैरी टाकली आहे. आणि हा गरम मसाला, गरम मसाला नेहमी वरून टाकायचा, फोडणीला वगैरे नाही टाकायचा किंवा कांद्यात फ्राय असं नाही करायचं, वरून टाकायचं, म्हणजे त्याचा स्मेल असतो ना तो शेवटीपर्यंत राहतो. तुम्ही पण ओले काजूगर मार्केटमधून आणून छानपैकी कोळंबी ओल्या काजूगरची भाजी बनवू शकता. चवीनुसार मीठ. अशा प्रकारे आपली कोळंबी फ्राय झालेली आहे. हे बघा छानपैकी त्याच्यामध्ये काजूगर. तुम्हाला पण कधी ओले काजू भेटले तर अशी करून बघा, छान लागते एकदम.
वाव, काजूची भाजी.
छान.